नमस्ते. आपल्यापैकी बऱ्याच जणांमध्ये एक बघायला भेटतं की पुढे मनगट बारीक असतं पण मागे हे दंड असे भले मोठे झालेले असतात, त्याच्यामुळे शरीर एकदम बेढप दिसतं, स्लीवलेस घालता येत नाही, फुल स्लीव्ह घालायचं म्हटलं किंवा हाफ स्लीव्ह घालायचं म्हटलं तरी ते टाईट होतात आणि अजिबात चांगलं वाटत नाही. तर हे दंड का वाढतात ह्याची काही कारणे आधी आपण बघूया. एकतर अनुवंशिकता, आपले आई वडील, आजी आजोबा ह्यांच्या शरीराची रचना जर तशी असेल तर आपल्या शरीराची रचना देखील तशी होऊ शकते. म्हणजे त्यांचे दंड जर आधीपासूनच जाड असतील, कितीही काम करा बारीक होत नसतील, तर तुमच्या शरीराची रचना देखील तशी असू शकते. दुसरं आहे हार्मोन. स्त्रियांमध्ये हार्मोनल चेंजेस होत असतात मासिक पाळीच्या दरम्यान, त्याच्यामुळे छातीच्या भागातील किंवा दंडाच्या भागातील चरबी वाढू शकते. आणि तिसरं आहे वजन. जर ऑलरेडी तुमचं पूर्ण शरीराचं वजन जास्त असेल, चरबी वाढलेली असेल तर ती वेगवेगळ्या ठिकाणी साठून राहते, म्हणजे जसं की पोट, कंबर, मांड्या आणि हाताचे दंड. तर ही हातांची चरबी, हाताचे वाढलेले दंड कमी कसे करायचे ह्याच्यासाठी एकदम सोपे व्यायाम आपण बघणार आहोत. खरं तर असा एक व्यायाम प्रकार आहे की ज्याने हात एकदम टोन होतात आणि चरबी एकदम झटक्यात पटकन कमी होऊ शकते, ते आहे पुशअप. पण पुशअप काढणं सगळ्यांनाच जमत नाही आणि ते खरंच खूप अवघड असतं. त्याच्यामुळं एकदम सोपे 5-6 व्यायाम प्रकार मी सांगणार आहे जे तुम्हाला सहज करता येतील, कधीही करू शकता आणि हळूहळू काउंट वाढवत न्यायचे आहे. 15 दिवस जर रेग्युलर केले तर तुम्हाला फरक दिसायला सुरुवात होणार आहे आणि महिनाभरात तर तुमचे हात, दंड एकदम टोन असे दिसायला लागतील. तर आपण सुरुवात करूया. व्यायाम अगदी सोपे आहेत तरी जेवढं शक्य होईल तेवढंच करायचं आहे. जास्त ताण येत असेल तर थोडा वेळ थांबा किंवा तो व्यायाम प्रकार करू नका. दुसरे जे सोपे वाटत असतील ते करा. पहिला व्यायाम प्रकार आहे एकदम सोपा आहे. दोन्ही हात वर घ्यायचे, पाठ सरळ, मान सरळ आणि कोपर जास्तीत जास्त मागे नेण्याचा प्रयत्न करायचा आहे. परत सरळ. आता आपण काउंट करूया. मी 10 काउंट पर्यंत करून दाखवणार आहे. तुम्हाला खरंच फरक पाहिजे असेल तर जास्तीत जास्त काउंट करण्याचा प्रयत्न करा आणि रोज करा. हळूहळू काउंट वाढवत न्या. 1, हात सरळ आणि कोपर मागे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 काउंट जरी केले ना तरी हातात दंडाच्या ह्या मागच्या भागामध्ये ताण जाणवायला सुरुवात होते. सुरुवातीला कमी काउंट करा पहिले 2-3 दिवस, नंतर हळूहळू वाढवत न्या. जर पहिल्याच दिवशी तुम्ही 100 काउंट केले तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला व्यायाम करूच वाटणार नाही, त्याच्यामुळे छोट्यापासून सुरुवात करा. आता दुसरा आणि एक तो पण एकदम सोपा व्यायाम प्रकार आहे. दोन्ही हाताची बोटे एकमेकांमध्ये गुंतवायची, हात वर न्यायचे, ह्याने चांगल्यापैकी फरक पडतो दंडाच्या चरबीमध्ये. दोन्ही हात वर नेले, दंड कानाजवळ ठेवायचे आणि कोपऱ्यातून हात मागे वाकवायचे. 1, 2, तुम्हाला पाहिजे तरी त्या हातामध्ये तुम्ही 1 kgचं वेट किंवा 1 लिटरची बॉटल असते ती भरून घेऊ शकता. 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. रिलॅक्स. हात बाजूने खाली. एकदम सोपे व्यायाम आहेत, केले जर तुम्हाला खरंच फरक पाहायचा असेल तर रोज केले तर नक्की फरक दिसून येणार आहे. हे व्यायाम सगळे तुम्ही हातामध्ये वेट घेऊन पण करू शकता किंवा 1 लिटरची जी पाण्याची बॉटल आहे ती भरून घ्यायची आणि मग करायचे. जेव्हा दोन हातांनी करायचं आहे तेव्हा दोन्ही हातामध्ये 1-1 लिटरची बॉटल घेऊन केलं तरी चालेल. वजन जेवढं आपण उचलतो तेवढे आपले हात जास्त टोन होतात, म्हणजे जास्त चांगल्या शेपमध्ये येतात आणि लटकलेली चरबी असते ती देखील निघून जाते. तर तिसरा व्यायाम प्रकार आहे, हात कोपर शरीराजवळ ठेवायचे आहेत, हात समोरच्या दिशेने, तळहात आकाशाच्या दिशेने, बोटे जुळवून घ्या. शोल्डर रिलॅक्स मध्ये ठेवा. शोल्डर हे असे वर करायचे नाही, त्याने शोल्डर एंगेज होतात. रिलॅक्स मध्ये ठेवायचे आहेत आणि काहीच नाही, फक्त हात बाहेर आणि आतमध्ये फिरवायचे आहे. एकदम सोपा व्यायाम आहे. बाहेर जिथं तुम्हाला ताण जाणवतोय ना तिथे लक्ष केंद्रित करा. आता आपण काउंट करूया, 10 काउंट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. हा व्यायाम प्रकार असा आहे ना की ह्याने तुमची दंडाच्या भागातली जी मागची आणि पुढची चरबी आहे ती देखील कमी व्हायला मदत होते आणि हे जे ब्युटी बोन असतं ना, कॉलर बोन, ते देखील दिसायला सुरुवात होते. ह्याच्यानंतर आपण करणार आहोत, दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ ठेवायचे आहेत, तळहात समोरच्या दिशेने आणि फक्त हात खालीवर करायचे. 10 काउंट करूया. जेवढे खाली आणता येतील तेवढे खाली आणायचे. परत 1, 2, अगदी सोपे व्यायाम आहेत. 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. रिलॅक्स. हात खाली. कधी कधी काय होतं, जर तुमचं वय जर जास्त असेल तर हे व्यायाम प्रकाराचे जास्त काउंट करत गेले ना तर हातामध्ये मुंग्या यायला सुरुवात होते. त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला जाणवायला लागलं की थोडा वेळ थांबून घ्यायचं, 1-2 मिनिटं थांबायचं, श्वासाकडे लक्ष द्यायचं आणि मग परत नवीन सुरुवात. आता शेवटचा व्यायाम मी सांगणार आहे, एकदम सोपा आहे. हाताचा नमस्कार करायचा आहे, शोल्डर रिलॅक्स मध्ये ठेवायचे, हाताचा नमस्कार. आता नमस्कार एकदम सोपा आहे, पण नमस्कार मध्ये आपण ही बोटं, तळहात एकमेकांवर दाबायचे आहे. शोल्डर रिलॅक्स ठेवून हे करायचं आहे. जेव्हा आपण एक तळहात दुसऱ्या तळहातावर दाबतो तेव्हा आपले ह्या मनगटापासून ते आपल्या खांद्यापर्यंत सगळे स्नायू एंगेज होतात. तुम्हाला हे लगेच जाणून येईल आणि तो दाब जास्तीत जास्त वाढवत नेऊन होल्ड करायचा आहे. आता हे दोन्ही हात एकमेकांवर ठेवले, तळहात हाताने एकमेकांवर दाब द्यायचा आहे, शोल्डर रिलॅक्स ठेवायचे, पाठ सरळ, पोट आतमध्ये घ्या. आता 10 काउंट पर्यंत आपण होल्ड करणार आहोत. तळहात एकमेकांवर दाबायचे आहेत, जेवढं तुम्हाला जोर देता येईल तेवढा जोर द्यायचा आहे. आता मी हातांचा एकमेकांवर जोर दिलेला आहे. 10 काउंट करूया. Shoulder relax. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. जास्त ताण आला असेल तर थोडासा असा हलका दाब देऊन घ्यायचा. विश्वास ठेवा, जर रोज तुम्ही हे व्यायाम प्रकार केले तर दंडाच्या चरबीमध्ये नक्की फरक दिसून येणार आहे. आणि हा शेवटचा व्यायाम प्रकार, ह्याच्यामध्ये हालचाल अजिबात दिसत नाही, पण आपल्या हातांचे पूर्ण स्नायू ह्याच्यामध्ये ताणाखाली येतात, एंगेज होतात, त्यांची ताकद वाढायला मदत होते. तर आहेत की नाही सगळे व्यायाम प्रकार एकदम सोपे, नक्की करून बघा. आणि अजून एक, जर तुमचं पूर्ण शरीराचंच वजन जास्त असेल तर त्याच्यामुळे पूर्ण शरीरात ठिकठिकाणी चरबी साठलेली असेल, त्याच्यामुळे वजन कमी करण्यावर देखील भर द्या. म्हणजे आहारामध्ये बदल करा, रोजचे व्यायाम प्रकार करत जा, खाण्यावर बाहेरचा अजिबात खाऊ नका, जे घरी खाताय ते देखील प्रमाणात खा. सगळी काळजी घेतली तर आपलं शरीर व्यवस्थित आणि एकदम आरोग्यदायी राहणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.